नमस्कार, मी निवेदिता पुण्यावरून बोलतीये. भवतालच्या भिजूया मोजूया या पाऊस मोजण्याच्या उपक्रमामध्ये गेली 4 वर्ष सहभाग घेतलाय. यावर्षी आपण पंधरवडा आढावा असं एक सत्र करतोय. त्याच्यामध्ये 16 जुलै ते 31 जुलै 2024 यामध्ये पाऊस जो पडला त्याचा आढावा मी सांगतेय. त्याचप्रमाणे पश्चिम विभागामध्ये जे कुणी आहेत त्यांची थोडीशी माहिती देणार आहे. पश्चिम विभागामध्ये पुणे, सोलापूर आणि अहमदनगर या ठिकाणावरून आपले लोक सहभागी झाले आहेत आणि 8 जणांनी पर्जन्यमापक आपल्या घराच्या इथे बसून ते रोजच्या रोज नोंदी देत आहेत. त्याच्यामध्ये केदार देवधर, सुरेखा आगरकर, निलेश बोराटे, पाचवीत शिकणारा इंद्रजित घोरपडे, गुलाब सहाने, मी निवेदिता आणि आनंद पाटील, तसेच कस्तुरबा गांधी मूकबधीर निवासी शाळा बार्शी सोलापूर या शाळेकडूनही आपल्याला रोजच्या रोज नोंदी मिळतात. ह्या 16 दिवसांमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये 12 ते 13 दिवस पाऊस पडलेला आहे आणि 25 जुलैला सर्वाधिक जास्त नोंद 149 mm अशी नोंद इंद्रजित घोरपडेने घेतली आहे. त्यावरूनच आपल्याला समजतंय की पुण्यात खूप पाऊस झाला आणि आपण बघितलं की धरण क्षेत्रातही खूप पाऊस झाल्यामुळे धरणं पूर्ण क्षमतेने व्हायला लागली आणि त्याचा पाण्याचा विसर्ग सुरू केला आणि त्याचाच परिणाम म्हणून नदीकाठच्या बऱ्याच सोसायटींमध्ये पाणी शिरलं. हे पाणी फक्त नदीला पूर आला म्हणून झालंय का काही मानवनिर्मितही याच्या मागे कारणं असावीत हे शोधायची एक चांगली संधी आपल्याला मिळाली आहे. त्याचा आपण नक्कीच उपयोग करून घेतला पाहिजे. या पंधरवड्यामध्ये सर्वाधिक पावसाचे दिवस हे 16च्या 16 दिवस आहेत आणि ह्याची नोंद साहिल शिवलकर मांडवी रत्नागिरी, कल्पक चिंदरकर बीडवाडी कणकवली, संदेश गुरव लवळे रत्नागिरी आणि मंगेश गोवेकर परशुराम इथून नोंदवली गेली आहे. 21 जुलैला सर्वाधिक पावसाची नोंद 262 mm अशी झाली आहे आणि ती जालगाव रत्नागिरीवरून नितीन बर्वे यांनी केली. आतापर्यंत एकूण 1674 mm हा सर्वाधिक पाऊस मोजला गेला संदेश गुरव यांच्याकडून आणि ते लवळे इथून नोंदवतात. असा हा भिजूया मोजूया उपक्रम आपण गेले 4 वर्ष राबवतो. त्याच्यामधून पावसाच्या नोंदी येतात आणि त्याचा डेटा आपल्याला उपलब्ध होतो. ह्याचा उपयोग नक्कीच पुढे जाऊन आपल्याला होणार आहे याची कल्पना आहे. इथून पुढेही आपण असे सहभागी राहू आणि अजून काही लोकांना ह्याच्यात सहभागी करून घेऊया. धन्यवाद.